काय घ्यायलात काकू तुम्ही?
हे चिंचेचा फुलोरा, चिंचा लागतात ना झाडाला.
हा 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 तर हे त्याचे फुलं आहेत का?
हा, त्याचा फुलोरा आहे. हा, त्याचा फुलं, त्याला फुलं येतात ना, मग चिंचा धरते, मग त्या फुलोऱ्याची भाजी करते.
हा हा. हा हा. बरं बरं.
हा, त्याची भाजी म्हणजे असं कांदे टाकून करते.
कशी करता भाजी? हा हा.
जास्त कांदे टाकायचे, जर असं त्याला थोडंसं पाणी कोमट करून ते त्यात काढून घ्यायचं फक्त.
हा हा. पिळून वगैरे घ्यायचे का फुलं?
पिळायचं नाही हा.
म्हणजे त्याचा आंबटपणा कमी होतो.
थोडंसं आंबटपणा हे व्हायचं. पण जर समजा पिळायचं नसलं तर थोडीशी गूळ टाकून केलं तरी चालते.
हा हा हा.
आंबटपणा पौष्टिक असते हे शरीराला.
बरं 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 बरं.
आणि आपल्या शरीराला आवश्यक आहे ना आंबट, तिखट, तुरट खाणं चांगलं राहतं.
सगळ्याच चवी. हा. ह्या सगळ्या चवी आवश्यक आहेत.
हा, आणि आता ओरिजिनल आहे ना, ताजा ताजा झाडाचा.
हा. हा. म्हणजे हे रानभाजी आपण जसं म्हणतो तसं.
हा, रानभाजी.
हा, तर हे पावसाळ्यातच असतात मला वाटते फुलोरा, नाही का?
तर ते हो, आता त्याला चिंचा पकडतात नंतर, म्हणून मग आता हे चांगलं असतं आणि ताजा ताजा मिळते ना.
हा. खायलाच पाहिजे. हो ना.
मार्केटमध्ये कसं आहे, आदल्या दिवशीचा शिळा आणते.
आणतात.
हे जसं आता चांगलं आहे ना, हा ताजा असल्यामुळे याला जरासं चव चांगली लागते आणखी.
ताजा असल्यामुळे खायलाही छान. बरं बरं बरं.
हा, हो, आम्ही दरवर्षी खातो.
दरवर्षी खाता का? बरं बरं बरं.
चिंचेचं खातो, ते दुसरा गोदनीचं असतं ते खातो.
भाज्या येणाऱ्या शेतातल्या आपोआप तरोटा वगैरे पण येतो आता, नाही का पावसात?
हो हो, तरुटा, तरुट्याची भाजी आम्ही खातो. ते तरुट्याची भाजीचा पण इतका चांगलं राहते, त्याचा वात कमी होते तरुटीच्या भाजीचा, ते खातात आम्ही ते.
हा हा, वाताला वगैरे. बरं बरं. हम्म हम्म हम्म. बरं बरं.